नमस्कार आई, या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय भाजी. तर रानभाजी कशा पद्धतीने करायची ती बघणार आहोत आपण. तर आपण बनवतोय तांदुळक्याची भाजी. तर छानपैकी आपल्याला वानोळा आलाय, तर ती सोप्या पद्धतीने कशी करायची, झटपट होणारी आणि टेस्टी लागणारी. चला तर त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मस्त आपल्याला तांदुळक्याची भाजी आली आणि छानपैकी ती निवडून घेतली, बघू शकता. आणि दोन तीन ते पाण्याने धुवून निथळून घेतली. तर छानपैकी आता पाऊस पडतोय तर भाज्यांची काळजी घ्यायची, दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या. तर बाकीचे साहित्यसुद्धा इथं जिरे आणि इथं मिरचीचा ठेचा, लसूण, शेंगदाण्याचा कूट आणि मीठ. साध्या सिंपल पद्धतीने आपण भाजी बनवणार आहे, जेणेकरून गावाकडे ज्या पद्धतीने बनवत्या त्या पद्धतीने. तर बघू शकता इथं थोडंसं मी तेल घालून घेतलं कढईमध्ये आणि छानपैकी तेल गरम झालं का अर्धा चमचा आपण इथं जिरे घालून घ्यायची. तर भाजी करताना मोहरीचा वापर करायचा नाही, तर जिरे आणि लसूण छानपैकी तडतडून दिले का लगेचच आपण इथं मिरचीचा ठेचा घालून घ्यायचा. तर तुम्ही कितपत तिखट खाता त्या पद्धतीने वापर करा, जेणेकरून भाजी ही झणझणीत असली तरच खूप छान लागते. तर दोन तीन मिनटं उकरवात जाऊस्तवर आपण परतून घ्यायची. तर बघू शकता छानपैकी परतून झालं का लगेचच आपण जेणेकरून तांदुळक्याची भाजी निवडून घेतली ती घालायची. तर ही तांदुळक्याची भाजी गावाकडं दिवसभर काम करता करता वटीला धरते आणि संध्याकाळी आलं का तव्यावर छानपैकी मिरचीचा ठेचा लावून मस्त अशी बनवते गरम गरम भाकरी आणि तांदुळक्याची भाजी अप्रतिम लागते. आणि साध्या सिंपल पद्धतीने बनवत्या तरी खूप सुंदर लागते गावाकडं आणि कुठलीही भाजी खूप सुंदर लागते गावाकडं. तर बघू शकता छानपैकी आपल्याला गप्पा मारता मारता मस्त अशी आपली भाजीसुद्धा परतल्या गेली. तर हिला जास्त वेळ तर शिजायला लागत नाही, तर प कमी गॅस करून छान आपण इथं परतून घेतली आणि दोन मिनटासाठी आपण याच्यावर झाकण ठेवून घेणार आहे. चला तर दोन मिनटं आपण झाकण ठेवून घेतलं, थोडीशी वाफ करून घेतली आणि आपली भाजीसुद्धा आता शिजल्या गेली. तर जास्त वेळ लागत नाही, तांदुळक्याच्या कुठल्याच भाजीला जास्त वेळ लागत नाही, वाफेवरच लगेच शिजून जाते आणि मस्त अशी शिजल्या गेली. लगेचच आपण इथं चवीनुसार मीठ टाकायचं. तर मीठ हे भाजी शिजल्या अर्धी भाजी शिजल्यानंतरच टाकायचं, जेणेकरून खूप काही भाजी दिसती कढईभर आणि शिजून अर्धी होती तर मिठाचा अंदाज तुमचा चुकू शकतो. तर ह्या पद्धतीने थोडीशी कमी झाली का नंतर मीठ घालून घ्यायचं. थोडासा आपण शेंगदाण्याचा कूटसुद्धा घालून घेतला, तर थोडासाच कूट घालून घेतला, जास्त ह्या भाजीला कूट घालायची गरज नाही किंवा नाही घातला तरी खूप सुंदर लागते ती. नुसती मिरचीच्या ठेच्यावर किंवा लसूण जिऱ्याची फोडणी असते त्याच्याने खूप सुंदर लागते.
तर दोन तीन मिनटं आपण त्याला पुन्हा परत परतून घ्यायचं, जेणेकरून आपण मीठ टाकलं, शेंगदाण्याचा कूटसुद्धा टाकून घेतला. आपली भाजी आता रेडी झाली दोन तीन मिनटं परतून घेऊन. तर चला डिशमध्ये काढून घेऊ आणि मस्त अशी आपली भाजी रेडी झाली आता. आणि साध्या सिंपल पद्धतीने आपण जेणेकरून गावाकडे बनवते त्या पद्धतीने बनवली. तर नक्की तुम्हीसुद्धा बनवून बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.